ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगनरावजी भुजबळ, म्हाडाचे सभापती तथा शहराध्यक्ष रंजन ठाकरे आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष प्रशांत कदम तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष चेतन कासव यांच्या मार्गदर्शनाखाली रोहित पाटील यांची जळगाव जिल्हा निरीक्षक म्हणून निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष प्रशांत कदम यांच्या वतीनं ही निवड करण्यात आली. पक्षानं दिलेली जबाबदारी निष्ठेनं पार पाडू अशी ग्वाही या प्रसंगी देण्यात आली आहे. सामाजिक कामामध्ये नेहमीच अग्रेसर असलेले रोहित पाटील यांची निवड होताच त्यांचे मित्र परिवारासह सर्व स्तरामधनं त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
मी रोहित शरद पाटील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आशीर्वादाने तसेच उपमुख्यमंत्री माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ यांच्या आशीर्वादाने माझ्यावर पक्षाने जळगाव निरीक्षकपदी निवड केली आहे. मी पूर्णपणे निष्ठेने काम करेल व विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष प्रशांतदादा कदम यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचं मी सार्थ करेल. तसेच शहराध्यक्ष रंजन भाऊ ठाकरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष चेतन भाऊ कासव या सर्वांचे आभार मानतो.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.